हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर मी आज आमचं नवीन घर तुम्हाला दाखवणार आहे. तर घर कसं वाटलं ते मला नक्की सांगा. तर चला मग मी आज तुम्हाला आमचं नवीन हे घर दाखवते. तर हे आहे आमचा घराचा देव्हारा म्हणजे देवघर. तर हे बघा, अशा पद्धतीने हे आमचं देवघर आहे. आणि त्याच्यानंतर आहे इकडे जिना वगैरे, इकडे आहे ऑफिस. तर कधीपासून तुमच्याबरोबर मी आमचं नवीन घर शेअर करणार होती, दाखवणार होती. तर म्हटलं दाखवूया आपल्या यूट्यूब फॅमिलीला आमचं हे नवीन घर कसं आहे म्हणून. तर बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बनवायचा होता, पण काही गोष्टींमुळे व्हिडिओ बनवला गेला नाही, काही अडीअडचणीमुळे. तर ह्या घराचेच कामं चालू होते म्हणून तुमच्याबरोबर बऱ्याच गोष्टी मला शेअर करता नाही आल्या, वेळ नाही मिळाला. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आज घराचं काम कंप्लीट झालेलं आहे आणि आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपलं हे नवीन घर दाखवूया. तर यूट्यूब फॅमिलीला कसे वाटले हे नवीन घर, तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमचं हे आहे नवीन घर. जवळजवळ सगळं काम झालेलं आहे, पी ओ पी वगैरे, कलरिंग वगैरे सगळं काही काम झालेलं आहे घराचं. आणि हा आहे बेड, दोन बेड आहेत हे. तर जेव्हा आम्ही हे घराचं काम करत होतो ना, तर तेव्हा म्हणजे काम चालू असतानाच तुमच्याबरोबर मी हे सगळं शेअर करणार होती. पण म्हटलं चला आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीला कंप्लीट झाल्यानंतर दाखवूया, सरप्राईज देऊया. तर त्याच्यामुळे मी तुमच्याबरोबर थोडं लेट शेअर केलं की आमचं घर कंप्लीट झाल्यानंतर तुमच्याबरोबर मी शेअर केलं. तर कसं वाटलं सरप्राईज मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमचं घरही कसं वाटलं ते सुद्धा मला नक्की नक्की सांगा. तर आता जवळजवळ सगळं काम झालेलं आहे, फर्निचरसहित सगळं काही काम झालेलं आहे, कुठलंच काम बाकी नाही घराचं. तर आणि सामानही टाकल्या गेलेलं आहे. तर लवकरच आम्ही ह्या घरामध्ये राहायला येणार आहोत. तर त्याच्यामुळे घर तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. तर काय मग आवडलं की नाही नवीन घर? म्हणूनच मी आज तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि अर्थातच हा व्हिडिओ मी का शेअर केला हे तुम्हाला कळालं असेलच. आता नाही कळालं अजून? बरं ठीक आहे, चला मग तुम्हाला नाही कळालं तर मीच सांगते हे तुमच्याबरोबर की मी हा व्हिडिओ आज का शेअर केला ते.
तर आमच्या घराचं हे काम जसं जवळजवळ कंप्लीट झालेलंच आहे. तर हा व्हिडिओ मी शेअर करण्यामागचं कारण हेच आहे की माझ्या यूट्यूब फॅमिलीला समजावं की माझ्या यूट्यूब फॅमिलीला समजावं की आता आलेला आहे एप्रिल महिना, त्याच्यामुळे मी केलेला आहे तुमच्याबरोबर हे April full. तर हे आमचं घर नाही, मी आधी पण हा घराचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला होता. हे आमच्या सेवेधार सेवेकरी आहेत माऊलींचे, तर हे त्यांचं घर आहे. आणि मी एक एप्रिल असल्यामुळे तुमच्याबरोबर April full केलेलं आहे. तर कसं वाटलं माझं April full? व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की.